इकडं नीळ ताई आलेल्या आहे, त्यांच्या बहिणीच्या संदर्भात त्या माहिती देणार आहे. त्यांना दोन बहिणी म्हणजे एकूण तिघी बहिणी आहे त्या. यांचं लग्न झालेलं आहे मोठ्या ताईचं आणि मधली आता इंजिनियर आहे, तिच्याही शोधात आहेच. पण आता जी माहिती आपण देणार आहे ती लहान्या मुलीच्या संदर्भात, लहान्या बहिणीच्या संदर्भात, ती आपण त्या ताईच्या तोंडून आपण माहिती ऐकू.
नमस्कार, माझं नाव सीमा नीळ आणि माझ्या छोट्या बहिणीची माहिती मी आता देणार आहे. तिचं नाव आहे किरण पाराजी नीळ. तिची जन्मतारीख आहे दहा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि एम कॉम तिचं शिक्षण आहे. ॲज अ कॅशियर तिनं दोन वर्ष सर्व्हिस केलेली आहे.
सी एकडं काम केलं.
सध्या आम्ही तिच्या ह्या शोधात आहोत की बँकिंग साईडचा मुलगा जर आम्हाला मिळाला तर चालेल, अधिकच उत्तम. आणि चांगला सुसंस्कृत मुलगा असावा, तिला अनुरूप असावा. पाच फूट पाच इंच तिची उंची आहे आणि चौऱ्याण्णवचा जन्म आहे. आम्हाला अशी अपेक्षा आहे तिच्या अनुरूप सुसंस्कृत असा मुलगा मिळाला तर बरं होईल.
तुमची काय अपेक्षा लहान लहू जावाच्या बाबतीत?
लहान जावयाच्या बाबतीत आपली अपेक्षा मुलगा सज्जन असावा, निर्व्यसनी असावा आणि
आणि इथं जिल्ह्यातच पाहिजे का पुणा मुंबई कुठं चालतो तसं काय?
मुलीला अनुरूप नाही, कुठं चालतं,
कुठं चालतं आम्हाला, तशी काही अडचण नाही.
हां, त्याची काय अडचण नाही. बरं,
बाहेरगावी सेटल झाले तरी चालतं. पुण्या पुण्यासारख्या ठिकाणी, नाशिकसारख्या ठिकाणी काय
वेल सेटल्ड असला तर
कुठं चालतं काय अडचण,
प्रॉब्लेम नाही.
सिटीतच हवं.
सिटीत राहणार असावा.
सिटीत राहणारा असावा.
वेल सेटेड असला की आपल्यालाही ताण नाही.
बरं बरं. अशी ही लहान ताईची माहिती दिलेली आहे त्यांनी. तर जर असा सिटीत राहणारा, नोकरी करणारा, सुशिक्षित परिवारातील मुलगा त्यांना अपेक्षित आहे. ज्यांना या ताईची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर सेंड करावं. आणि अशाच प्रकारचे अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब केले तर आपले मित्रमंडळ या माध्यमातून वाढतील आणि असेच अनुरूप जोडीदार आपल्याला देता येईल. तर अधिक माहितीसाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, छत्रपती संभाजीनगर माझं ऑफिस आहे. एक वेळ ऑफिसला भेट द्या, निश्चित आपल्याला योग्य असे स्थळ देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.